संतोष देशमुख खून प्रकरण सध्या राज्यभर गाजत आहे. विरोधकांसह सत्ताधारी पक्षाचे आमदार, नेते मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. कारण खून प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल आहे. मात्र अद्याप वाल्मिक कराडचं नाव खुनाच्या गुन्ह्यामध्ये आलेलं नाही. राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे या प्रकरणावर मौन बाळगून असल्याचं दिसून येत होतं. मंगळवारी त्यांनी सर्वच चर्चेतल्या मुद्द्यांवर प्रतिक्रिया दिली. पर्यावरण विभागाशी संबंधित निर्णयाची माहिती देण्यासाठी पंकजा मुंडे यांनी पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी त्यांना बीडच्या प्रकरणाबद्दल विचारण्यात आलं होतं. त्या प्रकरणाबद्दल बोलताना पंकजा मुंडे म्हणाल्या की, बीडमध्ये खरंच एवढी गुन्हेगारी वाढलीय का? यावर मी नंतर सविस्तर बोलेन. कारण मी राज्यभर काम करत होते, त्यामुळे मला इतर भागातल्या परिस्थितीची जाण आहे. संतोष देशमुख यांचा खून अत्यंत निघृणपणे झालेला आहे. मारेकऱ्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, परंतु या प्रकरणाच्या दोन दिवस आधी आणि दोन दिवस नंतर किती घटना घडल्या याकडे कुणाचंच लक्ष नाही, असंही त्या म्हणाल्या.